लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेरमधील शिवसेनेतील गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. संगमनेर शिवसेनेचे शहरप्रमुख सोमनाथ कानकाटे यांनी आपल्या शहरप्रमुख पदाचा राजीनामा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलाय. या पत्रात त्यांनी कौटुंबिक कारण देत पक्षांतर्गत गलिच्छ राजकारणाला वैतागून हा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलंय. आज सायंकाळी शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी पुन्हा एकदा सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली. अशातच संगमनेरमध्ये गटबाजीनं डोकं वर काढलं असून शिवसेना शहर प्रमुख पदाचा राजीनामा सोमनाथ कानकाटे यांनी दिल्यानं आगामी काळामध्ये लोखंडे यांच्यासाठीही डोकेदुखी ठरेल असं बोललं जात आहे. संगमनेरमध्ये जुने आणि नवे शिवसैनिक यांच्यामध्ये नेहमीच गटबाजी पाहायला मिळतीये. त्याचाच एक अंक शहरप्रमुख सोमनाथ कानकाटे यांच्या राजीनाम्यानं बाहेर आला आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.